आमदार कार्यालय अक्कलकुवा येथे आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते शववाहिनीचे लोकार्पण सोहळा संपन्न. अक्कलकुवा व धडगाव तालुक्यात शववाहिनी नसल्याने जनतेला मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरे जावे लागत होते. मतदारसंघातील याच अडचणी पाहत अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या विशेष प्रयत्नातून दवाखान्यात व इतर ठिकाणी मृत्युमुखी पडलेल्या रुग्णांना नेण्यासाठी प्रथमच अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्यासाठी दोन शववाहिन्या उपलब्ध झाल्या आहेत. त्या शववाहिन्यांचा लोकार्पण सोहळा दिनांक 20 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास आमदार कार्यालय मनीलक्ष्मी नगर अक्कलकुवा येथे आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले आहे. यावेळी समाज कल्याण माजी सभापती शंकर पाडवी, शेतकी संघाचे चेअरमन पृथ्वीसिंग पाडवी, शिवसेना तालुका प्रमुख तुकाराम वळवी, लोकनियुक्त सरपंच अंजुताई पाडवी, माजी जिल्हा परिषद सदस्य कपिल चौधरी, रवींद्र चौधरी, दिनेश खरात, रवी चंदेल, स्वप्नील जैन, अमरसिंग वळवी, प्रकाश खिंची, जगदीश चित्रकथी, रोहित चौधरी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या अक्कलकुवा धडगाव विधानसभेचे कार्यसम्राट व कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय श्री आमशादा पाडवी साहेब व त्यांचे सुपुत्र माजी सभापती श्री शंकरदादा यांच्या विशेष प्रयत्नांनी आज अक्कलकुवा धडगावमध्ये आणि अक्कलकुवा खास करून सपाटी अक्कलकुवा तालुक्यामध्ये आपल्याला नेहमी कोणी आपले नातेवाईक म्हणा, कोणी आपले मित्र म्हणा, एखाद्याच्या अपघाती मृत्यू दवाखान्यामध्ये झाला, एखाद्या रुग्णालयामध्ये झाला तर आपल्याला ॲम्ब्युलन्स तर उपलब्ध राहायची, रुग्णवाहिका उपलब्ध राहायची, परंतु शववाहिनीसाठी आपल्याला नेहमी धडपड करावी लागायची. आणि शववाहिनीसाठी जे खाजगी वाहनवाले आहेत ते आपल्याला नेहमी शववाहिनीसाठी उपलब्ध राहत नसल्यामुळे आपल्याला नेहमी हा एक त्रास होता. परंतु आजपर्यंतच्या इतिहासामध्ये मी खरोखर आमशादांच्या अक्कलकुवा तालुक्याच्या वतीने खरोखर आभार मानेल की दादा, खरोखर आम्हाला या रुग्णालयामध्ये खूप अडचण होती शववाहिनीची आणि तुमच्या विशेष प्रयत्नांमुळे आज ज्याप्रमाणे तुम्ही सर्वात प्रथम जसे तुम्ही जनतेमधून निवडून आले, सर्वात प्रथम तुम्ही अक्कलकुवा धडगाव विधानसभेसाठी एक मोठ्या 15 ॲम्ब्युलन्स, 15 रुग्णवाहिका पहिले तुम्ही पूर्ण मतदारसंघाला तुम्ही अर्पित केल्या तुमच्या विशेष प्रयत्नांनी. आणि तुमचे हे कार्य ज्या झपाट्याने वाढत आहे, मी तरी सांगेल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे 288 आमदार आहेत त्या 288 आमदारांमध्ये आजच्या घडीमध्ये आधुनिक वेळमध्ये जर सगळ्यात सक्रिय जर आमदार असेल तर आदरणीय आमशादादा पाडवी साहेब आहेत.
कामांमध्ये, बांधकामामध्ये पैसे पण कमवतात, कामं पण करतात, परंतु तुमच्या पुष्कळसे असे कामं आहेत त्यामुळे पैशांचा कुठलाही नफ्याचा कुठलाही उद्देश नाही, फक्त एक पुण्य, एक जनतेची सेवा म्हणून तुमचे कार्य नेहमी सुरू आहे. हे कार्य असंच सुरू राहो आमची सर्वांची प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
MDTV news साठी तालुका प्रतिनिधी शुभम भन्साली, अक्कलकुवा.